नाव घेताय ना घरात येताना?
जुनच बोलू दे पुढं, हेच बरोबर बोलताय.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
नमस्कार मंडळी, तर मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बऱ्याच महिन्यापासून आपला व्हिडिओ येत नव्हता, तर फायनली येणार आहे गृहप्रवेशचा. अमोल भाऊ आणि दर्शना ताई यांचा गृहप्रवेश आहे, तर त्याचा हा व्हिडिओ असणार आहे. तर चला, मी रेडी वगैरे झाली आहे, तर चला जाऊया आता पूजेमध्ये पाया पडायला. पूजा नाही म्हणजे गृहप्रवेश आहे, पूजा नंतर असणार आहे. तर चला आपण जाऊया पाया पडायला आणि सर्व काही दाखवते. सकाळचं तर पाहिलं असेल तुम्हीच कसं ते होतं.
तर आता सकाळचे 9 वाजून गेलेले आहेत. तर चला जाऊया, आता वेळ झाले आहे तिथे काम करायची. तर तिथे गेले तर बघते तर काय सर्व काम चालू झालेलं आहे भाजी वगैरे मोडण्याचा. तर चला आपण पण करूया, भाजी मोडूया आणि गप्पा गोष्टीसुद्धा करूया. तर इथं बघा भाऊसतसुद्धा काम करत आहेत आणि इथं स्नेहा दूध तापवत आहे. तर इथं बघा काय काय मांडलेलं आहे गृहप्रवेशच्या पूजेसाठी. शंकर बाप्पा, आता इथे ग्रह आहेत 9, इथे आहेत स्तंभ म्हणजे आपले घरातले, घरात जे आपण बांधतो ते भीम. आणि इथं आहे स्वस्तिक, न इथं आहे गणपती बाप्पा. तर हे सर्व गृहप्रवेशासाठी मांडत असतात आता. आणि ही पूजा चांगली असते घरासाठी आपल्या, नवग्रह वगैरे सर्व काही. तर आता थोड्या वेळात पूजासुद्धा चालू होणार आहे.
देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. हस्ते जलमादायो, हातामध्ये पाणी घ्या तुम्ही, हाताला हात लावा. इधर विष्णु तथा वारु नक्षत्रं विष्णुदेव च योगशकरणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्. अधीय पुरोचरित एवं ग्रह गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथोः अद्य कर्मणि यजमानस्य पूजाधिकारस्य हेतवे तथा च चित्तवृत्ति एकाग्रता सिद्ध्यर्थं सर्वारिष्टनिरसनपूर्वक ब्राह्मणद्वारा भद्रसूक्तपाठ पठन श्रवण अहं आचरिष्ये. तर त्याच्यामध्ये पाणी सोडून द्या, ते तामण घ्या हातामध्ये, उभे राहा.
तर इथं आता आपल्या घरामध्ये जे मंदिर बनवलेलं असतं तिथे सुद्धा गणपती बाप्पाची पूजा करायची असते, ती सुद्धा इथं पाहू शकता तुम्ही, एक ताई सत करत आहेत.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. आवाहितं गणपते नमः. सकलांगदेवदेवतानां
पनीर पण टाकले. तर आता पूजा होईपर्यंत, गृहप्रवेशाची पूजा होईपर्यंत चला तुम्हाला मी हा घर दाखवते. खूप सुंदर घर बनवलेलं आहे अमोल भाऊंनी. तर चला, हा आहे हॉल एरिया आणि त्याच्याच बाजूला आहे किचन. तर किचनसुद्धा खूप सुंदर आहे आणि हे लॅम्पसुद्धा खूप सुंदर आहेत. आता हा आहे इथे मास्टर बेडरूम. तर हा आहे बेडरूम. इकडे आहे दुसरा बेडरूम आणि हा आहे तिसरा बेडरूम. तर हे आहेत सर्व बेडरूम्स. तर इथली आता पूजा संपन्न झालेली आहे. आता थोड्या वेळातच होणार आहे गृहप्रवेश. नंतर होमसुद्धा पेटवणार आहेत. तर आता तर इकडे आहे घराचा देवघर, मंदिर केलेलं आहे, तो पण सुद्धा खूप सुंदर आहे. तर फायनली आता होत आहे गृहप्रवेश. तर भटजी सर्व माहिती सांगतात, तर तुम्ही सुद्धा ऐकून घ्या.
तुमचे नातेवाईक आहेत, सर्वांच्या साक्षीने आज आपण इथे गृहप्रवेश करत आहात नवीन घरामध्ये. त्या टायमाला आपण सर्व मन आपलं शांत ठेवून गणपतीचं स्मरण करायचं आहे आणि या वास्तूला सांगायचं आहे का आम्हाला सुखी ठेव, समाधानी ठेव आणि चांगलं आयुष्य दे आणि चांगलं आरोग्य दे. बाकी देवाच्या कृपेने आमचं सगळं चांगलं आहे, फक्त आम्हाला आरोग्य, आयुष्य आणि आमचे मुलं चांगले शिकली पाहिजेत असं वास्तूला सांगायचं आणि हा नारळ तिथे ठेवून द्यायचा कोपऱ्यामध्ये आणि कळसाची पूजा काय करणं. या आत्मा जरा बाहेर आतमध्ये.
तर इकडे पाहू शकतो तुम्ही ताईसत आणि आईसत सर्व जमलेले आहेत, कारण की गृहप्रवेश करण्यासाठी 5 सुवासिनी लागतात त्याच्यामुळे. तर बघा.
गणपती बाप्पा. मस्त कुठल्या जरा थांबा, जरा मागे सरा, आगीच्या पुढे यायचं नाही. आगे हा तुम्हाला हे आहे लक्ष्मण रेषा आहे, लक्ष्मण रेषे पुढे नाही. चंदनं सुललितां कंठे च मुक्तांगुली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणे. ओम स्वस्ति. इष्टनेमी स्वस्ति नो.
आता पेढे लक्ष.
लक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता नाव घेताय ना घरात येताना?
तर भटजीने सुद्धा सांगितलेलं आहे की गृहप्रवेश करण्यासाठी उखाणा तर पाहिजेलच. तर इथं सर्व तेच चाललेलं आहे आणि उखाण्याचाच प्रयत्न चालू आहे इकडे सुद्धा. बघूया काय घेतात नाव.
घे, घे, भाजी, भाजी, मेथीची घे.
मम्मी तू दर्शन लागेच कर.
चालेल, कसं पण घे, पण नाव घे.
नाव जवळ शिंगले वजन उचललं शिंगला, मला नाही जमलं.
शंकराच्या पिंडीवर बेलवा ते वाकून.
शंकराच्या पिंडीवर.
तो आता ट्रेंड चालले तो आहो ना काय आहो काय ते आता शेवटी आहोच म्हणा.
जुनच बोलू दे, जुनच बोलू दे पुढं. तेच बरोबर बोलताय.
भाजी भाजी मेथीची तू भाजी भाजी मेथीची घ्या बघ. तुम्ही
वेळ नाही रे अर्चना.
बेल वाते वाकून.
चालेल चालेल.
घे, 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 आता घे.
तुझ्या नवऱ्याचं नाव तर काय सांगा मला?
घे आता. हा, एक दोन पाठ करून ठेवायला पाहिजे होतं.
तुम्ही सांगा पण जिथे घे.
सांगितलं शंकराच्या पिंडीवर.
हा, ते घे, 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 चालेल.
शंकराच्या पिंडीवर बेलवा ते वाकून अमोलरावांचे नाव घेते, तुमचा मान राखून.
बस बस.
घे, आणि अमोलराव घ्या तुम्ही. भाजी भाजी मेथीची घ्या. हा, असं.
भाजी भाजी मेथीची, दर्शन माझ्या प्रीतीची.
बस. पुढे पुढे पुढे.
ताई बाजूला. ताई बाजूला. टाक पाय, टाक पाय.
चला स्वयंपाक करायचा ना. चला स्वयंपाक करा, सगळे स्वयंपाक करा.
तुला पैशाची चिंता.
तर इकडे आता गॅसची पूजा करण्यात येईल, म्हणजेच अन्नपूर्णासाठी अन्नपूर्णेची पूजा करण्यात येते आता.
अन्नपूर्णे नमः. लक्ष्मी माता देवताभ्यो नमः. अन्नपूर्णा माता देवताभ्यो नमः. सर्व कामना सिद्ध्यार्थं पेढा ठेवायचा अन्नपूर्णेला.
तर इकडे आता होम पेटवण्यात येईल, म्हणजेच अग्निदेवतेची पूजा, तर ती सुद्धा आपण पाहूया आता.
सप्तहस्तासोऽस्य वेदावृतो वैभवो नवीतिमो देवो मर्द्या आविवेश. असं ओवाळून मध्ये सोडा, मध्ये सोडा, मध्यभागी त्या सोडा. बस. ओम हात जोडा, अग्नीची प्रार्थना करा. ओम अग्निन्दोदं देहव्यवाह देवाम आसादयादिह. अग्निनारायणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. सर्वोपचारार्थे सकलगन्धः इथे वाहून द्या. सकलगन्धः अक्षरपुष्पैः संपूज्यये. अपानायो स्वाहा. ओम व्यानायो स्वाहा. ओम उदानायो स्वाहा. ओम समानायो स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. हात जोडा, नमस्कार करा. अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं गणपतिं हवामहे प्रियानन्त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनान्त्वा निधिपतिगो हवामहे. वसो यानि गर्वधमा त्वमजासि गर्वधमो गणपते नमः स्वाहा. ओम आकृतेन यथा वर्तमान हिरण्यसंविदारणादेवजातिगृहाणि स्वाहा. ओम देवासोदपोदोदवहदेशाय ब्राह्मणानाय स्वाहा.
तर इकडे बघा, स्नेहा आणि ताई पापड तळत आहेत. तर झाली आहे आता मी रेडी. तर चला जाऊया आपण पूजेमध्ये पाया पडायला. तर चला.
एक मिनिट.
तर इकडे मी पाया पडायला आली असता इथं भजनसुद्धा चालू झालेलं आहे, तर तो सुद्धा आपण रेकॉर्ड करूया. तर ताईंचा आता गृहप्रवेशसुद्धा झालेला आहे आणि इथं जेवणाची सोयीसुद्धा झालेली आहे. तर चला आपण सुद्धा जेवण करून घेऊया.
ब्लॉग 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 हे ब्लॉग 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 चालू आहे. तुम्ही बघू शकता आता इथे मोठे युट्यूबर होत आहेत. हा हा.
कोमलला बी कोमल जेवायला नाही पूजेत.
तर आता आम्ही सर्व वरती आलो, जेवण वगैरे सर्वांचं करून झालेलं आहे. आता सर्व इथं बसतील, गप्पा गोष्टी करतील. आणि इथं बघा
कोण आहे आयशा?
मी सुंदर आहे.
तू नाही आली, तू अंचित तर दिसली अंचित तर आईलाच नाही.
मी आलोच नाही.
अंचितचे लास्टचे पंगत जेवणचे उठलं पडलं, तू दिसलाच नाही कुर्त्यावर. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब बटन दाबा. तर पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.